Nashik Jalgaon महामार्गावर दोन कारचा भीषण अपघात झाला आहे. दोन कारची समोरासमोर धडक होऊन दोघांचा जागीच मृत्यू झाला असून चौघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी आणि मयत एकाच कुटुंबातील असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की नांदगावच्या हिरेनगर जवळ नाशिक जळगाव महामार्गावर दोन कारची समोरासमोर धडक झाली. भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर चौघे जण गंभीर जखमी झाले. अपघातात जखमी झालेल्यांना नांदगावच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. अपघात इतका भीषण होता की दोन्ही कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघातात मृत्युमुखी पडलेले आणि जखमी हे जळगावच्या पाचोरा आणि नाशिकच्या मोहाडी येथील रहिवासी आहेत. ते जळगावकडून नाशिकला जात असताना हा अपघात झाला. अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे शिवाजी भास्कर देशमुख आणि उषा नारायण महाजन अशी आहेत. तर अपघातात अशा शिवाजी देशमुख, विकास शिवाजी देशमुख, गयाबाई अधिक देशमुख, नारायण सुखदेव महाजन हे जखमी झाले आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.